अरे संसार संसार,
अरे संसार संसार,
जसा तवा चुल्ह्यावर,
जसा तवा चुल्ह्यावर,
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.
अरे संसार संसार.
सर्व महिलांनी बसून घ्या खाली.
अरे संसार संसार. जय देवी मंगळा गौरी.
सगळ्यांनी आपले दोघी हात एकावर एक करून टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे. दोन्ही हात ऑडियन्स मधून सर्वांनी आपले दोन्ही हात एकावरती एक वाजवायचे आहेत. सर्वांनी मोठ्यापासून लहानापर्यंत सर्व वरती, डोक्याच्या वरती.
टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
सगळ्यांनी आपले दोन्ही हात जोरात वरती करायचे आहेत. सर्वांनी. ताई दोन्ही हात वरती, ताई दोन्ही हात वरती, ताई दोन्ही हात वरती. प्रेक्षक ऑडियन्स दोन्ही हात वरती सगळ्यांनी. आपला प्रोग्राम लाईव्ह चालू आहे. हात जोरात वाजवा. करा परत एकदा हात वरती, फोटो राहिले आहेत. क्या बात है, क्या बात है,
बस फुगडी रुतला भावाजी भावाजी काटा काढ, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला.
क्या बात है.
पुण्याबाईना नवस केला, माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. किस बाईस दोडका किस, किस बाईस दोडका किस, माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना.
टाळ्या वाजवत राहा.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदरात, हे सूप पुण्या ग बंदरात.
जय महाराष्ट्र.
हे सुप वरळी बंदरात, हे सुप वरळी बंदरात.
हो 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 हो, जय महाराष्ट्र.
सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
टाळ्या यांच्यासाठी.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. माझ्या चुलीवर पापड पापड, यमूत नवरा माकड. पापड पापड, यमूत नवरा माकड. माझ्या चुलीवर पापड पापड, यमूत नवरा माकड. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ एकलं आहे घरलं. मी पदर पसरती तुमच्या पुढे. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई.
तिथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा भळकतो का तिथून फकस्त वारावर यंगतो आणि पाणी खाली रांगतो.
पण माझं बाळ.
अगं आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडं पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवलं.
ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ.
क्या बात आहे, टाळा.
त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. या माय भवानीसाठी एकदा जोरदार टाळ्या.
आई आई आई.
टाळ्या. हिरकणी तिच्या बाळापर्यंत पोहोचलेली आहे. जोरदार टाळ्या.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को
छावा. जोरदार टाळ्या या छाव्यासाठी.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
न्याय, अन्याय, अत्याचार, अधर्माविरुद्ध लढणारा, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दुसरे आपल्या स्वतःसाठी आहुती देणारा, दुसऱ्यांसाठी झिजला व झिजत राहिला. जगायचं कसं, मरायचं कसं हे शिकवलं. रक्ताच्या थेंबा थेंबातून श्वासापर्यंत जगदंब जगदंब म्हणत सिंहाच्या बछडे आम्ही सिंहासारखे जगणार आणि सिंहासारखे मरणारच अशी गर्जना करणारे आपले शिवशंभू. अशा या थोर महापुरुषाला स्वरांजली ग्रुपचा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
खूपच सुंदर.